आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
पत्रकार हा समाजाचा आरसा असतो, यामुळे पत्रकारांनी निर्भीड पत्रकारिता करावी. मुख्याध्यापक आर बी सकटे. पत्रकारांना चौथा स्तंभ म्हणून ओळखले जाते, म्हणूनच पत्रकार होणे इतके सोपे नाही. समाजात चाललेल्या वाईट प्रवृत्तीचा आरसा दाखवणे हे पत्रकारांचे काम आहे. म्हणूनच सर्वसामान्यांचे प्रश्न शासन दरबारी पोहोचवण्यासाठी अठराशे बत्तीस साली बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण वृत्तपत्र सुरू केले. तीच परंपरा सध्याच्या पत्रकाराने पुढे सुरू ठेवली आहे. म्हणूनच बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस म्हणजेच सहा जानेवारी हा पत्रकार दिवस म्हणून साजरा करत असल्याचे मुख्याध्यापक आर बी सकटे म्हणाले. कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय ऐतवडे बुद्रुक येथे आज पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या दरम्यान ते बोलत होते. यावेळी शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्याध्यापक पुढे म्हणाले, समाजात आजही काही अघटित घटना घडत आहेत. त्या घटना जनतेसमोर आणण्याचे काम पत्रकारांनी प्रामाणिकपणे करणे गरजेचे आहे. बीड प्रकरणातील वाल्मिकी कराड यांचे उद्योगधंदे पत्रकारांनी अगोदरच जनतेसमोर आणले असते तर सध्याची मोठी घटना घडली नसती, अशी खंत व्यक्त करत येणाऱ्या काळात पत्रकारांनी निर्भीडपणे काम करत समाजकंटकांकडून घडणाऱ्या घटना जनतेसमोर आणणे गरजेचे असल्याचे सांगितले. तर सध्याचे मुले मुली अभ्यासापासून दूर जात टीव्ही व मोबाईल सारख्या यंत्रांमध्ये अडकून पडलेली आहेत. या मोबाईलच्या दुनियेमध्ये आपले स्वतःचे अस्तित्व हरवून बसलेल्या मुलामुलींना शिक्षक व पालकांनी वेळीच बाहेर काढले पाहिजे. यासाठी टीव्हीवर कोणत्या मालिका पाहाव्या व मोबाईलमध्ये कोणते कार्यक्रम पाहावेत याचे प्रशिक्षण देणे गरजेचे असल्याचे यश करिअर अकॅडमीचे संचालक प्रकाश भालकर यांनी सांगितले. तर पावसापासून साचलेल्या पाण्याचा योग्य वापर करून रिहार्वेस्ट सारखा स्तुत्य उपक्रम शाळेने राबवला आहे. शाळेमध्ये पाण्यासाठी वणवण होत होती, मात्र कर्मवीर अण्णांच्या पुण्याईने शाळेतील नवीन काढलेल्या विहिरीमध्ये पन्नास फुटावर मुबलक पाण्याचा स्रोत सुरू झाला. यामुळे भविष्यात विद्यालयामधील शेती व पिण्यासाठी पाण्याची समस्या संपल्याचे सांगत दैनिक पुढारीचे सुनील पाटील यांनी विद्यालयाचे कौतुक केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार प्रकाश सातरे, सुनील पाटील, शंकर शिंदे, प्रकाश भालकर, संदीप परीट, दिलीप मोहिते, भगवान देवकर, शशिकांत वायदंडे, भगवान पाटील यांचा मुख्याध्यापक आर बी सकटे यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तर पाटील सर यांनी आभार मानले.